स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता होळी संपली आहे, रंगपंचमी 4-5 दिवस आपल्याकडे खेळली जाते. रंगपंचमी होळीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते रंगपंचमीपर्यंत रंग खेळतात आणि अशा वेळेला काहीतरी मुलांना थकून खेळून आल्यानंतर खायला द्यायचं असतं. त्याच्यासाठी आपण हा जो पदार्थ बनवतोय हा थंड पण छान लागतो आणि गरम पण छान लागतो. ह्याला महाराष्ट्राचं आपण फास्ट फूड सुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी आपण करतोय महाराष्ट्रीयन प्रसिद्ध असे धपाटे. आपण आता घरात लावलेलं मस्त असं दही घेतलंय. दही 3 मोठे चमचे घेतले आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण छान त्याला घुसळून घेणार आहोत. आपण ह्या पाण्यामध्येच आपण धपाट्याचं पीठ मळायचं आहे. त्यासाठी आपण दही आणि पाणी व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण रवीने त्याला घुसळून घेणार आहोत. आता आपलं ताक तयार आहे. त्यासाठी आपण आता एक मोठा चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक ज्वारीचं पीठ घेतलं आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि हे हरभरा डाळीचं पीठ आहे. हे चारही पीठं एकत्र करून आपण हे धपाटे तयार करणार आहोत. आणि डाळीचं पीठ ज्या पदार्थात घालतो त्याच्यामध्ये आपण ओवा नेहमी घालतोच, ज्यामुळे पोट दुखत नाही. असा ओवा आपण हाताने क्रश करून घालायचा आहे. आणि लाल तिखट 2 चमचे. हे सर्व तिखट मिठाचं प्रमाण आहे आपण घेतलेल्या पिठाच्या हिशोबाने घेतलं आहे. आणि जिरे घ्यायचे, जिरे हा अशा पद्धतीनं हाताने क्रश करून घ्यायचे, नसेल तर खलबत्त्यामध्ये कुटून पण घेऊ शकतो. आणि हळद घेतली आहे 1/4 चमचा. हळदीने कलर पण छान येतो आणि हळद अँटीसेप्टिक पण असते. आणि हिंग किंचित टाकायचं आहे आणि मीठ आपण 2 चमचे घातले. हे सर्व प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. पिठाचं पण प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये गव्हाचं पीठ आहे ते पदार्थाला चिकटपणा येतो, ज्वारीच्या पिठामुळे क्रिस्पीनेस येतो, तांदळाच्या पिठामुळे सॉफ्टपणा येतो आणि हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामुळे पौष्टिकता वाढते आपल्या रेसिपीची. आता आपण ताक घातलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण ताकामध्येच मिक्स करणार आहोत, त्यामुळे धपाट्यांची चव एकदम अप्रतिम लागते. हे धपाटे पूर्वीच्या काळामध्ये लोक बाहेर प्रवासासाठी बरोबर घेऊन जायचे किंवा हाताची आपली एक चव म्हणून जेव्हा आपण एक नातेवाईकांकडे वगैरे जायचो तेव्हा अशा पद्धतीची धपाटे न्यायची पूर्वीची पद्धत असायची. गाडीमध्ये प्रवास करत असताना कधी जर प्रवासामध्ये काही प्रॉब्लेम आला, अडचण आली, गाडी बंद पडली तर अशा वेळेला जवळ आपल्या असलेला जो खाण्यासाठी आपण धपाटे, दशम्या घेऊन जायचे, तेच खायला पण उपयोगी पडायचे. पूर्वी हॉटेल्स नसायचे, त्यामुळे अशा पद्धतीचं खाण्यासाठी काही ना काहीतरी जवळ नेहमी लोकं ठेवायचे. आता आपण हे धपाट्याचं पीठ आहे ते 10 ते 15 मिनिट आपण त्याला व्यवस्थित रेस्ट करून ठेवलं होतं, ते आपण आता घेतलं आहे आणि ह्याच्यापासून आपण मस्त धपाटे तयार करून घेणार आहोत.
त्यासाठी आपण वरनं तांदळाचं पीठ भुरभुरलं आहे, त्यामुळे तो पिठाचा चिकटपणा कमी होईल आणि आपल्याला धपाटे करायला सोपे जाईल. आपण वरनं जे पीठ लावणार आहे ते तांदळाचं लावणार आहोत. तांदळाचं किंवा ज्वारीचं दोन्हीपैकी कुठलं पण पीठ घेतलं तरी चालतं, ज्यामुळे धपाटे आपल्या पोळपाटाला चिकटत नाही. पूर्वीच्या काळामध्ये थापूनच धपाटे केले जायचे, पण आता प्रत्येक गोष्ट पातळ नाजूक लागते, त्यामुळे आपण थोडं थापणार आहोत आणि नंतर लाटणार आहोत आणि पातळ धपाटे तयार करणार आहोत. बऱ्याच वेळा पदार्थ सेम तोच असतो, फक्त प्रत्येक राज्यानुसार त्या पदार्थाचं नाव बदलतं. महाराष्ट्रामध्ये याला धपाटे म्हणतात, बाकीच्या राज्यांमध्ये ह्याला कुठल्या नावाने बोलवतात तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्की सांगा. महाराष्ट्रातला हा प्रसिद्ध पदार्थ आहे. जेव्हा भाजीपोळी खायचा कंटाळा येतो, सुट्टीचा दिवस असतो, तेव्हा अशा वेळेला धपाटे करायची खूप पद्धत आहे. किंवा कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तेव्हा आपण अशा पद्धतीचे धपाटे करून न्यायची पद्धत आहे. हा पदार्थ शिळा आणि ताजा दोन्ही खायला खूप छान लागतो. ह्याच्याबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणी, दही, ठेचा असे पदार्थ खाऊ शकता. याच पिठाचा वापर करून तुम्ही पुऱ्या पण करू शकता. ज्यांना धपाटे थापायला किंवा लाटायला जमत नाही ते ह्याच पिठापासून याच्या तिखट मिठाच्या पुऱ्या पण खायला खूप छान लागतात. पूर्ण पोळपाटभर पोळी लाटायची मोठी आणि वाटीनी त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आणि तळायच्या. अशा पद्धतीने तळलेल्या पुऱ्या पण खायला खूप छान लागतात. एका पदार्थापासून आपण हे जे चार पिठं याच्यामध्ये घातलेले आहेत, या चार पिठांचा वापर करून तुम्ही ह्याच्यामध्ये एखादी भाजी कट करून टाकली की लगेच याचा व्हेजिटेबल पराठासुद्धा तयार होतो. एकाच पिठापासून असे वेगवेगळे आपण प्रकार तयार करू शकतो. आता आपला धपाटे खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला ही आपली धपाट्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.